वाघूर नदी पात्रातून मोटरसायकल चालकाचा धोकादायक प्रवास. प्रतिनिधी शेख हक्कानी, फर्दापूर. औरंगाबाद जळगाव राष्ट्रीय महामार्गावरील फर्दापूर येथील वाघूर नदीवरील जीर्ण झालेल्या व सध्या वाहतुकीसाठी बंद असलेल्या पुलाखालून मोटरसायकल चालक धोकादायक प्रवास करत असून या प्रकारामुळे या ठिकाणी एखादा अपघात घडण्याची शक्यता दिसत आहे. त्यामुळे पुलाखालून सुरू असलेला हा धोकादायक प्रवास थांबवण्याची गरज निर्माण झाल्याचे दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर जळगाव राष्ट्रीय महामार्गावरील फर्दापूर येथील वाघूर नदीवरील जुना व जीर्ण पूल सुमारे पंधरा दिवसापूर्वी सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला असून महामार्गावरील सर्व प्रकारची वाहतूक दुसऱ्या मार्गाने वळवण्यात आली आहे. त्यामुळे महामार्गावरील अवजड वाहतूक फर्दापूरहून तोंडापूर, मांडवा, वाकडी, जामनेर मार्गाने तर इतर अवजड वाहने छोटी चारचाकी, तीनचाकी व दुचाकी वाहने फर्दापूरहून सोयगाव, शेंदुर्णी, पहूर किंवा फर्दापूर तांडा, वाकोद, पहूर मार्गाने वळवण्यात आले आहे. मात्र तरीही छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गाचा वापर करणारे मोटरसायकल चालक फर्दापूर जवळील पर्यायी मार्गाचा वापर करणे टाळत असल्याचे दिसून येत आहे. या मार्गावरून येणारे जवळपास सगळेच मोटरसायकल चालक छत्रपती संभाजीनगर जळगाव राष्ट्रीय महामार्गावरील फर्दापूर येथील वाघूर नदीवर असलेल्या जीर्ण व धोकादायक पुलाखालून नदीपात्रातून रस्ता ओलांडत धोकादायक प्रवास करत आहे. दरम्यान वाघूर नदीपात्रात जवळपास दीडशे दोनशे फूट उतरण्यासाठी सदर मोटरसायकल चालकाला निसरड्या उताराच्या रस्त्याचा वापर करावा लागतो. पावसामुळे हा रस्ता अधिक धोकादायक होतो. त्यामुळे या ठिकाणी एखादा अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हम्म गाड़ी होना पब्लिक की कितनी तकलीफ हो रही है.
त्यातच सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने वाघूर नदीला अचानक पूर आल्यास नदीपात्रातून प्रवास करणाऱ्या मोटरसायकल चालकाचा जीव धोक्यात पडू शकतो.
उधर से गाड़ी आ रही है. उधर पौर में देखा, पौर में चालू था ना.
त्यामुळे संबंधित प्रशासनाने वाघूर नदीपात्रातून सुरू असलेला मोटरसायकल चालकाचा हा धोकादायक प्रवास त्वरित थांबवण्याची गरज निर्माण झाल्याचे दिसत आहे.
नहीं, वो उन्होंने कुछ ना कुछ करना ना. उधर बड़ी गाड़ी वालों को भी तकलीफ. बड़ी शेंदुर्नी में.
दूसरी भी आई, दूसरी भी आ रही थी. हाँ, थोड़ा था अभी हमारा.
जाएगा.
अब चालू होगा ये रास्ता.